मल्हारी मार्तंड जय मल्हार. जल्लोषाने उथमलेले स्वर आणि भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीने आसमंताला आलेले पिवळेपण हे ठिकाण आहे उत्साह, आनंद आणि शक्तीची प्रेरणा अवघ्या महाराष्ट्राला देणाऱ्या खंडेरायाच्या जेजुरीचे. सोमवती अमावस्येनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तब्बल 2 लाख भाविकांनी जेजुरीत खंडेरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती.
लोकदैवत, 18 पगड जाती जमाती यांचे कुलदैवत या खंडेरायाच्या वर्षभर विविध यात्रा भरत असतात. त्यातीलच एक महत्त्वाची म्हणजे ही सोमवती अमावस्या. या यात्रेमुळे 2 दिवसांपासूनच भाविकांची जेजुरीत प्रचंड गर्दी वाढली आहे. 2 लाखांपेक्षाही जास्त भाविक जेजुरीत आले आहेत आणि अजूनही येतच आहेत. दुपारी 1 वाजता गडावरून पालखी निघून मुख्य मार्गाने धालेवाडी रस्त्याने 7 किलोमीटरवर असणाऱ्या कऱ्हा नदीतीरी सायंकाळी दाखल होणार आहे. कऱ्हेला या भागात गंगे इतकंच पवित्र स्थान आहे. नदी तीरावर पालखी रंभाई मंदिराशेजारी विसावून नंतर लाखो भाविकांच्या साक्षीने भंडाऱ्याच्या उधळणीत देवाला कऱ्हा स्नान घालण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री उशिरा पालखी सोहळा गडावर दाखल होऊन सोमवती यात्रेचा समारोप होईल. खंडेरायाच्या दर्शनासाठी गडावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रविवारी दिवसभर पाऊस पडत असला तरी भाविकांवर याचा काहीच परिणाम होताना दिसत नव्हता. लाखो भाविक रांगेत उभे राहून दर्शन घेत होते.
येळकोट येळकोट जय मल्हार. आज श्रावणातला शेवटचा सोमवार म्हणजे सोमवारी अमावस्या आले की देव कराड स्थानाला पालखीमध्ये बसून कराड स्थानासाठी आंघोळीसाठी जात असतात. सोमवारी अमावस्या हे सोमवतीचं महत्त्व म्हणजे आज पुणे जिल्ह्यात असेल, सातारा जिल्हा, म्हणजे विविध महाराष्ट्रातून सगळ्या येणाऱ्या भाविकांचं आज एक यात्रेची मोठी पर्वणी असते. सोमवती हा फार मोठा उत्सव असतो. आज या पालखीचा आज आता 1 वाजता मंदिरातून कराड स्थानाकडे मार्गस्थ झालेली आहे आणि 5 वाजता देवाची आंघोळीचं कराड नदीला आंघोळीचं स्थान आहे पालखीचं, देवांचं. आणि त्याच्यानंतर पालखी गावामध्ये प्रदक्षिणा मारून मंदिराकडे मार्गस्थ होईल.
नियोजन कसं केलं? हां, हे सोमवती शेवटचा सोमवार असल्याने, श्रावणातील शेवटचा सोमवार असल्याने आजूबाजूलाही काही मंदिराला, धार्मिक मंदिराला लोक येतात. यंदाची जो सोमवती आहे हे अपेक्षापेक्षा खूपच जास्त पब्लिक आलेले. त्या पब्लिकसाठी देवस्थानच्या वतीने पाण्याची सोय केलेली, ज्यांना व्यवस्थित दर्शन घेता येईल त्याच्यासाठी पोलीस बंदोबस्त मागवला आहे. पुजारी, कर्मचारी वर्ग, सगळं मानकरी खांदेकरी. आताच दुपारी 1 वाजता पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. साधारणतः कऱ्हा नदीकाठी 5 वाजता पालखीची आंघोळ होणार आहे विश्वमूर्तीची आणि त्यानंतर गावात पालखी परत येईल. त्याच्यानंतर संध्याकाळी स्थानापन्न होईल आणि यावेळेला म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त भाविक आज इथे देवदर्शनासाठी आले आहेत. प्रत्येकाला जास्तीत जास्त दर्शनाचा लाभ मिळेल म्हणून देवस्थान, पोलीस पोलीस निरीक्षक किंवा त्यांचा काही स्टाफ असेल, शासकीय कर्मचारी असतील, स्वतः तहसीलदारही इथं आज उपस्थित होते. संपूर्ण व्यवस्था इथं चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि त्या या मार्तंड भैरवाचा आजचा हा सोहळा सगळ्यांनी अगदी डोळे भरभरून पाहून सगळ्या भाविकांना समाधान वाटत आहे.
पालखी सोहळा ज्या रस्त्याने कऱ्हा तीरावर स्नानासाठी जातो त्या रस्त्याची पूर्णपणे दैना उडाली आहे. पालखी मार्गाची किमान डागडुजी तरी करावी अशी अपेक्षा गावकऱ्यांची, खांदेकरी आणि मानकऱ्यांची होती. मात्र पालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे भाविकांमध्ये नाराजी दिसून आली. यावेळी खंडेरायाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये पाऊस पडल्याने उत्साहाचं वातावरण दिसून आलंय.
रायगड जिल्ह्यामधनं आम्ही रायगड जिल्ह्यामधनं आलेलो आहोत. अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं आपल्या जेजुरीच्या गडावरती आम्ही आता आहोत आणि आम्हाला एकदम दर्शन एवढं एवढं प्रसन्न झालेलं आहे की आज अख्खा डोंगर आता पूर्ण पिवळा पूर्ण झालेला आहे. त्याचं दर्शन घेऊन आम्हाला एवढा समाधान वाटलेलं आहे की आज आम्ही असं वाटतं आम्ही कुठं आहोत आणि कुठं नाही. जय महाराष्ट्र.
देवाच्या स्नानानंतर पालखीचा परतीचा प्रवास चालू होतो. धालेवाडी येथील बाबीरबुवाच्या मंदिराला शिडाची भेट देऊन पालखी सोहळा जानाई देवीच्या मंदिरात विसावून रात्रीच्या पहिल्या पहारास गडावर प्रवेश करतो. भंडारगृहामध्ये मूर्ती स्थापित केल्यानंतर खांदेकरी मानकरी मंडळींना देवाच्या शेतामध्ये पिकलेले मुठभर धान्य रोजमुरा म्हणून दिले जाते आणि सोमवती पालखी सोहळ्याची सांगता करण्यात येते. आसिफ मुजावर, सी 24 तास, जेजुरी.